हाय सगळ्यांना. तर बघा, आज काय दिवसभर व्हिडिओ काय टाकला नाही आणि आत्ता संध्याकाळच्या वाजले 8:30 वाजत आल्यात बघा. आणि आत्ताशी माझं सगळं काम आवरले. मला दिवसभर काम जातं, त्याच्यामुळं एक झालं की एक कामा काम असं जातं आणि त्यात मग मुलांचं तिघाचं बघायचं, त्याच्यामुळं उशीर होता. आणि त्यातल्या त्यात तुम्ही दुपारी व्हिडिओ बनवा घेतला, 3.5 मिनिटाचा झाला आणि कपडे धुवून नुकतेच 2-2:30 वाजता व्हिडिओ बनवा घेतला. तिकडनं घरनं कृष्णा आला, ओम आला आणि सगळे एकदाच आले. त्या व्हिडिओमध्ये होते बघा, ह्यांच्याबरोबर आले होते, ह्यांनी गेले तिकडं. तर त्यांनीच का मला चिडीला घालवलं आणि माझं सगळं 4-5 जागा शब्द अडकलं, मग मी ती व्हिडिओ कट करून टाकला तसाच. जवळजवळ 3.5 मिनिटाचा होता. एक तर उशीर झाला होता, कपडे धुवून करून मग बाकीचं काम ठेवून वेणी न घालता तसाच व्हिडिओ घेतला होता. तर असा घोटाळा झाला. मग परत ह्यांनी बनवला. मग त्यांनी म्हणलं बस माझ्यापाशी, व्हिडिओ बनवायचा, माहीत पण नव्हतं काय बनवायचं ते, तर तुम्ही बघितलं पण असं. तर म्हणलं चला आता तरी व्हिडिओ बनवा. तर तुम्हाला तर माहितीच आहे, माझी बहीण इथं आली बघा, 2-4 दिवस झालं. आणि तुम्हाला पण सगळ्यांना एकच प्रश्न पडला की डिलेवरी झाली का? तर तिला ॲडमिट केलं तर मी कालच्या ब्लॉगमध्ये म्हणलं होतं. हां, जा खेळ, जा अभ्यासाला, पाठी आणा आता, लय झालं खेळून, जा घे. तर तिला ॲडमिट करून घेतलं होतं, म्हणजे सलाईने काय नव्हतं, नुसतं थांबून घेतलं होतं. त्याचं तिला चेक हे केलं आणि परत बघितलं, BP हे बघितलं, सगळं नॉर्मल होतं. आणि म्हणले बघू, दिवसभर वाट बघायला सांगितली, पण म्हणजे डिलेवरी होण्याची शक्यता अशी सांगितली होती, म्हणजे त्या सिस्टरने असं सांगितलं होतं बघा. तर दिवसभर थांबलो तिथं, म्हणजे त्याची सासू म्हणजे आत्या बघा, पूजाच्या आत्या आणि दाजी मी पण होते. दोनदा येडं घातलं तिथं, शंभूला घेऊन गेलते, ह्यांनी काय आलं नव्हतं लवकर म्हणून. आणि मग परत डबा पण दिला आणि संध्याकाळचा डबा करायला लागले, तोपर्यंत हीच माघारी आली हॉस्पिटलमधनं. तर तुम्हाला वाटत असन डिलेवरी हे झाली का, तर काय डिलेवरी काय झाली नाही. डॉक्टरने तर थांबवून घेतलं होतं, निम्म्याचं निम्मं असं सांगितलं होतं आहे ठीक म्हणून. पण विषय असा झाला की तिची काय हालचालच डॉक्टरला दिसेना अशी, म्हणजे नाही का ती पोटाची हे, तर तिचं काय दुखलं हे नाही, त्याच्यामुळं डॉक्टरने सांगितलं जावं घरी, 24 तास वाट बघूया. आणि ती हॉस्पिटलमध्ये ठेवतात, पण जवळ घर असणार ते पाठवतात माघारी, म्हणजे काहीच दुखलंही नाही नाही तर. आणि जर लांबची माणसं असतात तर त्यांना थांबवून घेतात, असा विषय होतो बघा. काय तिथं ड्रायव्हरवर राहायचा, आण जा, पेन्सिल पण आहे तिथं, आण जा.
मग घरी लावलं. मी स्वयंपाक करत होते, म्हणलं आवाज कोणाचा येतो, तर दाजी आलते बघा. मग बघितलं दोघं तिघं पण होतं, सगळं सामान घेऊन आलते. तर म्हणले बघू ते 24 तास वाट बघू आणि नाहीतर आजचा अजून एक दिवस. तर तसं काहीच नाही झालं. मग सांगितलं नाही झाली तर मग 2-3 दिवसांनी या, मग बघू म्हणलं पुढं काय करायचं आहे ते. म्हणजे रात्री पण नाही झाली डिलेवरी आणि आज सकाळीपासनं संध्याकाळ आता झाली तरी पण नाही बघा, काय दुखलंही नाही. बघू आणखीन 2 दिवस, म्हणजे 9 महिने आणि 9 दिवस पूर्ण होत्यात उद्या, उद्या का परवा दिवशी. तर सगळे टेन्शनमध्ये आल्यात बघा. आहो
नाही तिथं बघितलं.
नाही, थांब मी देते, 5च मिनटं थांब देते. तर झालंय सगळं काम, असू द्या आहे तिकडं, त्यांना लय काळजी वाटते बघा, असं पहिल्यांदाच आहे त्याच्यामुळं. आता असू द्या, बघू आता देवाच्याच हातात काय हो, मुलगा होते मुलगी. आणि ते ह्या 2-3 दिवसात झालं म्हणजे ठीक आहे, म्हणजे सगळ्यांना जरा बरं पण वाटन आणि त्यांचं टेन्शन पण जाईल नाही का. आता आत्या तर गेला तर त्यांच्या घरी खेळलं बघा गावाकडं त्यांच्या, आणि दाजी पण गेलात, म्हटलं उद्या येतो नाही तर 2 दिवसांनी. आणि तर सगळ्यांनी काळजी घेतात तिथं, ह्यांनी पण मी पण, त्याच्यामुळे त्यांच्या आत्यांनी दाजीने ठेवलं तिला एक दिवस पण कुठं ठेवत नाहीत. पहिल्यांदाच ठेवलं आहे लग्न झाल्यापासून माझ्यापाशी बघा, लग्न झाल्यापासून तिथं. तर त्यांना लय काळजी वाटते. त्यांनी आधी बघितलं हे म्हणजे नाही का, जाताना म्हणल्या आत्या घरातल्यासारखं सांभाळताय तुम्ही तिला, असं तसं काळजी घेताय, म्हणून त्या माझ्या भरोशावर ठेवून गेल्या तिथं. आणि ह्यांनी पण आहेत. तर झालंय आता मगाशी मी गॅस घासला, चहा होतो गेलता काल सकाळी पण पुसून काय निघलं नाही, सकाळी पण अजून चहा होतो गेलता. सगळं घासली भांडी ही काढून सगळे गॅस हे काचे सगळे घासून घेतली, गरम काय घासता येत नाही, आणि वरची फरशी पण घासून घेतली. आता स्वयंपाक करायचा आहे. जवळजवळ सगळ्या रॅकची ह्याची भांडी होती, मोठ्यापासून बारक्यापर्यंत सगळी भांडी होती बघा. निम्या अर्धी लावल्यात आणि निम्या अर्धी अशी जाळीतच आहेत. म्हणलं आता व्हिडिओला लय उशीर होतोय, आता सगळा आजचा व्हिडिओ बोलूनच बघा, काही बनवलं पण नाही दिवसभराचा, ते कंटाळा पण आला होता आणि शिल्लक पण नाही रात्रीपासून घेतलेला, काय दिवसभराचा पण घेतला नाही. आणि आता घ्यावं तर स्वयंपाक व्हायचा कधी, माझी रेसिपी ती मी टाकायची कधी, एडिट करायची कधी, 11 वाजायच्या. मग आज व्हिडिओच नाही म्हणलं चला थोडा तुमच्या संग गप्पा माराव्यात. तर बाकीची भांडी त्यातच येतं. ह्यांनी गेलात बाहेर माळवा आणायला, राजूला पण घेऊन गेला, तिचं पण घसा दुखतंय, तोडल्यानं होतंय तिला.
पण तुम्ही खुशी उडवायच्या आधी काहीतरी पाऊल उचल.
झालंय सगळं आवरून, इकडलं पूजा बसली इकडं करते आपले आराम.
मोठी वाट वाटते ना.
तिला तर नाही काय करू देत मी, तिला पण करमना नाही. दाजी गेल्यात, आत्या गेल्यात घरी. राहिली का नाही पाटी?
नाही.
हां, कागद करून टाकलीच का होय मस्त माट्या.
इकडलं पण सगळं आवरलं. मग अशी दुर्गाने भात खायला घेतला, ह्यांनी त्याची पप्पी घेतली, पोरीने हाय अशी वाटी फिसकटून दिली देवानं. परत सगळं काढावं लागलं, बेडशीट सगळं काढावं लागलं. नुकतंच घर झाडून पसारा आवरून ठेवलं होतं, परत सगळं नीटनाटकं केलं. आणि आता झाडून काढलं तर दुर्गा सॉरी ओमाने पेड्याचं बॉक्स होतं ते फाडून खाली कागद करून टाकली. तिथं ठेवल्यात मोकळ्या बॅगी ही ठेवले बघा तिथं सगळं. तर चला आता मला स्वयंपाक करायचा आहे. आणि बाहेर ना लय भारी हवा सुटली, एकदम गार अशी थंड हवा लागते, लय भारी वाटतं. वारं सुटलंय त्याच्यामुळं गार हवा लागते. चला दिवसभर काय ब्लॉग नाही काय नाही, आणि नुसतं बोलून टाकलेला व्हिडिओ पण तुम्हाला बघू वाटत नाही, बोर होतं टाइमपास म्हणून. पण आता मला काय टाईमच नाही, कधी माझं स्वयंपाक आणि ते व्हायचं म्हणून, त्याच्यापेक्षा म्हणलं टाकावं थोडासा. आणि इकडं तर काय ते दुर्गाचा पाळणा होता सगळा मोडलाय, म्हणलं बघू ह्याचा काहीतरी करावं. त्या भंगारात घेतला तर घेतात, काय माहीत घेतात का नाही, बहुतेक घेतात. पण ते माणूसच आहे ना झाला सगळा राडा रपाटा, ते कुत्रं काय नीट ठेवा नाही तर चपलाच वडताय, किती नीटनाटकं ठेवलं तरी पुसायचे कपडंच पळवतंय, चपलाच पळवतंय. मग अशी चप्पल पळवली होती, परत त्यानेच आणून टाकली, सगळ्यात हुडकली. तर असं विषय होतं, आवरावं तरी कुठपर्यंत. मग अशी इथलं झाडून पण घेतलं, सकाळी झाडलंच नव्हतं, सगळं झाडलं इथून इथून तिथून, परत आता सगळं स्वच्छ झालंय. भांडे घासाय आणि ते किचन आवरा एक तास गेला. खूप खराब पण झालं होतं गॅस पण फरशी पण, त्याच्यामुळं. चला तर भाजी काय करू ते कळा नाही. आणि विषय असं झालं, मलाच भूक लागली आता, लय भूक लागली का मग काय माहिती. दुपारी नव्हतं जेवण केलं, त्याच्यामुळे एकच टाईम जेवण केलं तर कामात कसा दिवस जातो तेच कळत नाही. एक एक आवरूस तर सगळं आवरायला लय वेळ जातो मुलांना ह्यांना बघत. चला आता काय करू मी भाजी, देवाला वातउदबत्ती करायची. दररोज 7 वाजता 7:30 वाजता वातउदबत्ती करते, अजून तर केले नाही. आणि दुपारी टरबूज आणलं होतं, खरबूज, टरबूजच म्हणते. भाजी करते काहीतरी आता, काय करू. त्यांनी तर गेलात माळवा नाही असं वाटतंय, भाकरीच करावं आधी, चपात्या तर रोज असतात. पूजा म्हणते कर काय, पण मला काय लय भूक नाही. मग आता भाकरीच करते, सकाळच्या 2 चपात्या आहेत आणि माळवा आणल्यानंतर काहीतरी भाजी करते. मग त्याची रेसिपी पण घेईन मी काहीतरी भाजी बनवल्यानंतर, आणि उद्या दाखवेन. बघू आता अंड्याच्या पुढं ठरवू काय करायचं ते. तोपर्यंत कोथिंबीर आपली नीट करते आणि लसूण सोलून ठेवते आणि भाकरी करते. बाय, इथंच व्हिडिओला एंड करते. गुड नाईट सगळ्यांना.